हाय, मी आहे सोनाली. सोनाली घारगे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रव्याची पातळ खीर. त्यासाठी लागणार साहित्य: अर्धी वाटी रवा, एक फुलपात्र दूध, दोन वाट्या साखर, बदाम आणि काजूचे तुकडे, एक छोटा चम्मच वेलची पावडर. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊया. तूप तापून झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये रवा छान असा भाजून घेऊया. थोडा लालसर होईपर्यंत आपण रवा भाजूया. हे बघा, आपला रवा आता थोडासा लालसर झालेला आहे. छान असा भाजून घेऊया. हे बघा, थोडा लालसर झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याच कढईमध्ये आपण 2 फुलपात्रे पाणी घालून घेऊया आणि ह्याच्यामध्येच आपण एक फुलपात्रे दूध घालून घेऊया. वेलची, त्याच्यानंतर आपण साखर घालूया. त्याच्यानंतर आपण बदाम आणि काजूचे तुकडेही टाकूया आणि पूर्ण एक उकळी काढून घेऊया. हे बघा, उकळी आलेली आहे पूर्णपणे. ह्याच्यामध्ये आपण भाजलेला रवा टाकून घेऊया. पूर्ण असं हलवून घेऊया. एक 5 मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया. हे बघा, आपली खीर बनवून तयार झालेली आहे खाण्यासाठी. पुरी संग, चपाती संग खीर छान लागते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.